नमस्कार. मायमराठी समूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत याचा पुन्हा करा चौरंग या स्पर्धेसाठी मी वंदना माईन स्वरचित रचना सादर करीत आहे. जागर स्त्री शक्तीचा. नवरात्रीला करतो स्त्री शक्तीचा जागर. देवी स्वरूप कुमारी अन स्त्रिया या नऊ दिवसात मात्र त्यांना आदर. परंतु जेव्हा नराधम होई अमानुष, वासनांध त्याच्या प्रवृत्तीने करतो भस्म एका क्षणार्धात, का नाही येत त्याच्या मनी तो आदर? का उठवी वासनांचे मनी काहूर, का उठवी वासनांचे मनी काहूर, स्त्री जातीस समजून अबला बनतो तिचा भक्षक. आता वेळ आली तिनेच बनावे तिचे रक्षक. स्वरक्षणाचे धडे शिकवून देऊ तिच्या पंखांना बळ. याचा पुन्हा करू चौरंग, न लागो अशा घातक प्रवृत्तीची झळ. धन्यवाद.